नमस्कार, आज तुम्हाला मी वेगवेगळ्या रोजच्या वापरातल्या टिप्स सांगणार आहे. त्यातील पहिली टीप आपण शेंगादाण्याची बघतोय. तर शेंगादाणे मी असे भाजून घेतलेले आहेत, थोडेसे कोमट करून घेतले आणि या बास्केटमध्ये टाकलेले आहेत. तर अशा बास्केटमध्ये टाकल्यावर आपल्या म्हणजे त्याची सालं वगैरे ही अशी आजूबाजूला पडत नाहीत आणि व्यवस्थित त्याची साल निघतात. तर आपल्याला ते काढण्यासाठी आपण बास्केट घेऊन त्याच्याखाली एक ताटली ठेवली आहे. तर अशा पद्धतीने आपण ते चोळून घेऊन खाली असं चाळून घ्यायचे. तर सर्व सालं असे खाली पडतात ती आणि आपण जे पूर्ण सालं त्याची काढून घ्यायची आहे. शेंगादाण्याची जेवढी सालं निघतील तेवढी काढून घेऊन आपण अगदी हे व्यवस्थित चाळून घ्यायचे. शेंगादाण्याचे बघा कसे पूर्ण साल निघालेले आहेत, व्यवस्थित झाले शेंगादाणे. आपण दुसरी टीप बघतोय की हे पालकाची पानं घेतलेली आहेत मी. आपण ही पालक हा आपल्याला बारीक चिरण्यासाठी काय करायचे, कारण आपण कशातही पालक घालू शकतो. आपल्याला जर पराठे करायचे असतील तर बारीक चिरावा लागतो. तर अशा पद्धतीने आपण ही एकावर एक पानं लावून घ्यायची. त्याच्यानंतर त्याला आपण मध्यभागी असा कट करून घ्यायचा. कट मारल्यानंतर ते दोन्ही असे एकावर एक ठेवून तो मग आपण चिरायचा आहे. अतिशय बारीक चिरला जातो. आपण हा कशामध्येही टाकू शकतो, पराठ्यामध्येही टाकू शकतो. वेगवेगळे आपण डोसे वगैरे करतो त्याच्यामध्ये हा बारीक चिरलेला पालकही टाकू शकतो. त्याच्यानंतर आपण पालकाची भाजीसुद्धा करू शकतो मूगडाळ घालून. अशा पद्धतीने पालक चिरला तर अशी अतिशय चविष्ट लागतो. त्याप्रमाणे आपण भजे जर करायचे असेल तर पालकाचे भजेसुद्धा आपण याच्यात करू शकतो. थालपीठामध्ये आपण हे बारीक चिरलेला पालक टाकू शकतो. अशा पद्धतीने हा मी तुम्हाला अगदी बारीक कट करून दाखवलेला आहे. व्यवस्थित असा बारीक कट झालेला आहे. त्याच्यानंतर थोडे जाड वगैरे राहिलं असेल तरी पण आपण नंतर सुरीने थोडंसं कट करू शकतो. अशा पद्धतीने बारीक चिरून झाला आहे. पुढची टीप आहे आपली की आपण कणिक मळतो. कणिक मळण्याचा कंटाळा हा सर्वांनाच येतो, मलासुद्धा येतो. तर आपण काय करायचे, मीठ टाकून व्यवस्थित अगदी मिक्स करून घ्यायचं आहे. मी ही 3 लोकांसाठी ही कणिक घेतलेली आहे. तर जवळजवळ 1.25 ग्लास पाणी मला रोज लागतं. तर मी 1 ग्लास पाणी त्याच्यामध्ये ओतून ठेवणार आहे आणि 5 ते 10 मिनिटासाठी मी तसंच ठेवून देणार आणि नंतर याचा गोळा करायला घ्यायचा. हे पहा, पटकन गोळा तयार होतो त्याचा, कारण ते पाणी त्या कणकीमध्ये व्यवस्थित मुरतं आणि आपला गोळा हा छान होतो, मऊसूत होतो.
अशा पद्धतीने मी फक्त एकदा दोनदा जरी केलं तरी याचा गोळा अगदी सहज होतो. थोडं थोडं पाणी न टाकता आपण अशा पद्धतीने पाणी टाकून 5-10 मिनिटांसाठी ठेवायचं, म्हणजे कणिक ही लवकर मळली जाते, व्यवस्थित मऊसुद्धा होते. अशा पद्धतीने मी हा गोळा तयार केला आहे. आपण ह्याच्यामध्ये आता तेल वगैरे टाकून व्यवस्थित हे सारखं करून ठेवू. आता आपल्याला हे बाजूला ठेवायची काही गरज नाही, आपण लगेच पोळ्या करू शकतो, कारण आपण त्या कणकेमध्ये पाणी टाकलेलं होतं आणि 10 मिनिटांसाठी ठेवलं होतं, त्याच्यामुळं कणिक अगदी मऊ झालेली आहे. पोळ्या अतिशय मऊ आणि छान होतात त्याच्या. पुढची टीप आहे, आपण पोळ्या भाजतो म्हणजे शेकून काढतो, तर ती कशी शेकून काढायची, तर सुरुवातीला आपण पोळी ही पटकन उलटून घ्यायची, त्याच्यानंतर आपण लगेच उलटायची घाई करायची नाही. पोळी व्यवस्थित त्याला एक बाजूने भाजू द्यायचं आणि त्याच्यानंतर आपण ते उलटून घ्यायचे. पोळीला आपण अजिबात दाबून वगैरे भाजायची नाही आहे, तशीच शेकून काढायची व्यवस्थित आणि असं हाताने थोडंसं फिरून घ्यायची. त्या पोळीला अजिबात फुटू द्यायचं नाही, त्याची हवा बाहेर येऊ द्यायची नाही, मग पोळी ही अतिशय मऊ होते. पूर्ण पोळी भाजून झाल्यावर आपण जेव्हा खाली काढून घेतो तेव्हा हवा काढायची त्याची. पुढची टीप आहे आपली, आपण नेहमी वांगे चिरतो, भरून वांगे करण्यासाठी आपण चिरत असतो, तर ते कशा पद्धतीने चिरायचे, तर मी वांगे घेतलेलं आहे, पाठीमागं थोडंसं त्याचं देठ काढून घेतलं आहे, अर्धं देठ काढले, अर्धं तसंच ठेवले आणि आपण ते पाठीमागून चिरणार आहोत. बहुतेक जण ते पुढच्या भागामध्ये चिरत असतात, परंतु आपण ते पाठीमागून ते वांगे चिरून घेणार आहोत. अशा पद्धतीने पाठीमागून आपण याला चीर देऊन घेणार आहोत. अशा पद्धतीने आपण याला बघा चीर मारले, पाठीमागून केलेले आहे, कारण कच्चा भाग, पाठीमागचा भाग हा कच्चा राहू शकतो, लवकर शिजत नाही, म्हणून अशा पद्धतीने आपण हे सर्व वांगे चिरून घ्यायचे आणि त्याच्यानंतर मिठाच्या पाण्यामध्ये आपण हे टाकून घ्यायचे, काळे पडू नये म्हणून. त्याच्यानंतर अजून एक आपण एक करणार आहोत या वांग्यासाठी. तर या वांग्यामध्ये आपण वांग्याला व्यवस्थित असं मीठ लावून घ्यायचं आहे पहिल्यांदा आणि त्याच्यानंतर आपण त्याच्यात जे आपण सारण करतो, जे भरून वांगं आपण करतो ते त्याच्यामध्ये आपण नंतर भरायचं आहे. अगोदर सर्व वांग्यांना आतून मीठ लावायचे, म्हणजे पाठीमागच्या भागाला सुद्धा व्यवस्थित मीठ लागते आणि वांगे अतिशय चवदार होते.
पुढची टीप आपण बघतोय तर काकडी आपण कशी चिरायची. तर ही काकडी थोडी मोठी आहे तर मी त्याला मधून कट करून घेणार आहे. त्याच्यानंतर त्याच्या पाठीमागचाही भागही कट करून घ्यायचा. तो कडू असतो म्हणून तो काढून टाकावा लागतो. अशा पद्धतीने तो कट करून घ्यायचा आणि त्याच्या मध्यभागी दोन असे त्याला कट मारून घ्यायचा. त्याच्यानंतर हे असे दोन भाग झाल्यावर आपण परत याचे दोन भाग करून घेणार आहोत अशा पद्धतीने. आणि नंतर मग आपण असे बारीक बारीक असं कट मारून घ्यायचं, म्हणजे काकडी अतिशय बारीक चिरली जाते. आपल्याला कोशिंबीर करायला अतिशय सोपं जातं यानी. अशा पद्धतीने आपण हे जवळजवळ असे कट मारून आपण ते चिरून घेणार आहोत. हे बघा, अशा पद्धतीने कट केल्यावर काकडी अतिशय बारीक चिरली जाते. आपल्याला जेवढी बारीक चिरायची तेवढी चिरता येते. दोन कटऐवजी आपण तीन कट मारूनही अशा पद्धतीने बारीक चिरून घेतो, म्हणजे काकडीची कोशिंबीर अतिशय चविष्ट आणि छान लागते. प्रत्येकालाच अशी बारीक चिरता येत नाही, त्याच्यामुळं हे अशा पद्धतीने चिरल्यावर अतिशय बारीक अशी ही काकडी चिरली जाते. हे बघा, आपण बघू शकता. पुढची टीप आहे आपले टोमॅटो. टोमॅटो आपण कसा चिरायचा ते बघू. तर आपण टोमॅटोला अगोदर पाठीमागचा भाग देठाचा काढून घ्यायचा, त्याच्यानंतर त्याला दोन कट मारून घ्यायचे अशा पद्धतीने. आणि बहुतेक जण असा उभे चिरून घेतात टोमॅटो बारीक चिरण्यासाठी, परंतु आपण उभं न घेता आपण असा आडवा घ्यायचा. आडवा टोमॅटो जर घेतला तर कितीही पिकलेला टोमॅटो असला तरी तो व्यवस्थित बारीक चिरता येतो. बघा, या पद्धतीने मी तुम्हाला दाखवलं त्या पद्धतीने आपण हा चिरून घ्यायचा आहे. आडवा चिरून घेतला मी आणि त्याच्यानंतर आपण आता हे बारीक असा चिरून घेऊ. आपल्याला हा टोमॅटो भाजीमध्ये त्याच्यानंतर कशातही हा वापरता येतो. कोशिंबीर आपल्याला झटपट करता येते. हे बघा, असा बारीक हा व्यवस्थित चिरला जातो. खूप पिकलेला टोमॅटो होता हा, तरी पण मी तुम्हाला चिरून दाखवला. त्याच्यानंतर आपण असेच त्याचे आडवा धरूनच असे स्लाईड त्याचे आपण करून घेणार आहोत. हे पहा, अशा पद्धतीने आपण त्याचे कट मारून बारीक बारीक हे करून घ्यायचे. व्यवस्थित हा टोमॅटो चिरला जातो, त्याचा रसही बाहेर येत नाही आणि छान चिरला जातो. हे बघा, बघू शकता तुम्ही. पुढची टीप बघतोय आपण, कांदाही आपण कशा पद्धतीने चिरायचा. भज्यासाठी आपण नेहमी कांदा चिरतो, तर तो आपण कसा चिरतो.
तर आपण बहुतेक जण आडवा धरूनच चिरतात, परंतु हा कांदा आपण अशा पद्धतीने उभा कट करणार आहोत. अशा पद्धतीने हा कांदा जरा लहान असल्यामुळे तो लहान लहान दिसतोय, तर अशा पद्धतीने आपण आडवा करायचा आणि त्याच्यानंतर ते असं सगळे सुट्टे करून घ्यायचे. अगदी बारीक चिरला जातो आणि त्याची भजीसुद्धा खूप छान होतात. आपण भाजीमध्ये सुद्धा आपण असा उभा कांदा टाकू शकतो, तो बारीक चिरला जातो आणि बारीकही अशाच पद्धतीने चिरला जातो.